लोकसभेच्या निवडणुकीनंतर जुन्नरच्या आमदारकीचे वेध सगळ्यांनाच लागलेले आहेत. जुन्नर तालुक्यामधून अमोल कोल्हे यांना मताधिक्य जास्त मिळाल्यामुळे आता आपण आमदार होऊ शकतो अशा प्रकारची आशा सगळ्यांनाच लागलेली आहे. विद्यमान आमदार अतुल बेनके, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, माजी आमदार शरद सोनवणे, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या आशाताई बुचके ही नावं प्रचलित आहेत. तथापि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे माऊली खंडागळे, संभाजी तांबे, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मोहित ढमाले, त्याचबरोबर माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचे त्यावेळचे विश्वासू सहकारी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शरद लेंडे आणि सगळ्यात महत्त्वाचं नाव म्हणजे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर. शेरकर यांचं नाव सध्या जोरदार चर्चेमध्ये आहे. विद्यमान आमदार अतुल बेनके आणि सत्यशील शेरकर यांचा सामना दुरंगी सर्वाधिक रंगण्याची दाट शक्यता आहे. इच्छुकांची संख्या जरी जास्त असली तरी जुन्नरचा विकास नक्की कोण करू शकतो? विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आशाताई बुचके, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, संभाजी तांबे, मोहित ढमाले की शरद लेंडे? जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी आपल्याला कोण आमदार हवा? आपली कमेंट जरूर कळवा. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.